अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य अशी शेलर्जीनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक मुद्दा उपस्थित केलेला आहे एकंदर संपूर्ण महाराष्ट्र सध्या या चर्चेमध्ये आहे आणि जे काही त्यांनी उपस्थित केलं इथपर्यंत का येऊन पोहोचत याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे अध्यक्ष महोदय जरंगे पाटलांचं उपोषण सुरू होतं ते अत्यंत शांततेनं सुरू होतं जो मार्ग महात्मा गांधींनी आपल्याला दाखवलेल्या आंदोलनाचा त्या पद्धतीनं सुरू होत यापूर्वी सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाकरता मोर्चे झाले ते मोर्चे लाखोचे असायचे आणि शांततेनं मोर्चाचं रेकॉर्ड तिने केलं हे जगातलं रेकॉर्ड होतं हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो अध्यक्षोदय सुरुवात इथून होत असते की अध्यक्षोदय शांततेनं चाललेल्या आंदोलनावर उपोषणावर जे कोणलाही माहिती नव्हतं महाराष्ट्रात तर मीडिया आम्हाला एवढी साथ देत नाही कोणाला महाराष्ट्रात माहिती नव्हतं त्याच्यावर लाठीचार झाला तो गरीब महिलांना मुलांना मारहाण देईन बोलत शांततेना ऐकलंय आम्हाला बोलू द्या नाही नाही थांबा जरा एक मिनिट बसून घ्याय एक मिनिट आपल्याला बोलायला देतो मी एक मिनिट एक मिनिट मी आपल्याला बोलायला देतो एक मिनिट बसून घ्या हे बघा अत्यंत महत्वपूर्ण आणि गंभीर विषय आज सभागृहात मांडण्यात आला आहे या मला वाटत नाही सभागृहातलं कुठचाही सदस्य अनपार्लिमेंटरी असेल किंवा अनकॉन्स्टिट्युशनल असंविधानिक कुठच्याही कृत्याचं समर्थन करेल कुठच्याही मंत्र्याला उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना प्रधानमंत्र्यांना हे संविधानिक पदं भूषवतात देशाच्या सेवेसाठी हे असतात राज्याच्या सेवेसाठी हे असतात त्यांची जीवहानी किंवा त्यांची जबाबदारी सभागृहाची आहे ही आपल्या सर्वांची आहे त्यामुळे आपण आज जे मुद्दा मांडला गेला आहे तो ह्या केवळ ह्या पॉइंटवरती रिस्ट्रिक्ट करा उगीच विषय वाढवण्यात अर्थ नाहीये जे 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 म्हटलं गेलं आहे त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही त्यामुळे आपण थोडक्यात आपण थोडक्यात आता अगदी मिनिटात आपण संपवा पण तो अध्यक्ष महोदय त्यानंतर सुद्धा आंदोलन जे चालू राहिलं ते अति शांततेने ठेवण्याचा प्रयत्न होता अध्यक्ष महोदय यामध्ये सुद्धा त्यांच्या सभा ज्या झाल्या त्या लाखोच्या सभा झाल्या शांततेनं सभा झाल्या एकटे असायचे बाकी कुठेही गोंधळ नाही कुठेही एकही अपवाद नाही अशा प्रकारच्या पद्धतीनं सभा त्या झाल्या होत्या अध्यक्ष महोदय त्यानंतर ते त्यांनी मोर्चा जो मुंबईकडे येत होता तेव्हा या, यामध्ये संवाद तर आमचा कोणाचा नव्हता संवाद करणारी आपली सरकार पक्षाची माणसं होती सतत जात होती बोलत होती त्यांच्या दोघांचा संवाद होता कुठेही आम्हाला महाराष्ट्र शांततेनं चालावा बंधुभावाचं वातावरण सर्व समाजात राहावं या विचाराचे आम्ही आहोत ज्यावेळेस मोर्चा येत होता आणि नव्या मुंबईला मोर्चा थांबल्यानंतर मान्य मुख्यमंत्र्यांनी काय मध्यस्थी केली त्यांचे जे कोणी असतील त्यांचे जे लोक असतील त्यांनी मध्यस्थी काय केली आम्हाला फार माहीत नाही आणि त्या मध्यस्थीना सर्व शांतता झाली होती गुलाल उदळला गेला जल्लोष झाला आणि मग पुन्हा नेमकं काय घडलं हा प्रश्न मान्य मुख्यमंत्र्यांना आम्ही विचारलेला होता पुन्हा का आंदोलन चालू झालं हे समजायला तयार नाही अशी आमची अवस्था आहे आम्हाला कोणी विश्वासात घ्यायला तयार नाही ने की का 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 नेमकं काय चाललंय काय हे समजायला तयार नाही तुम्ही मिठा मारता कानात बोलता बरं झालं शांततेनं झालं महाराष्ट्र शांत राहील ही अपेक्षा होती पुन्हा हे आंदोलन चालू का झालं आणि त्यामुळे इतकी तीव्रता का वाढली आता सुद्धा त्यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले अध्यक्ष महोदय काही चुकीचं बोलू नाही या मताचा मी सुद्धा आहे महाराष्ट्राची जाळपोळ महाराष्ट्राची राखांगोळी पाहण्याकरता आम्ही नाही आम्ही महाराष्ट्र शांततेना बंधुभावना चालला पाहिजे याच मताचे आरोप करताना सुद्धा व्यक्तिगत आरोप कधी केले जाऊ नाही या मताचे आम्ही आहोत काही त्या बाबतीत कोणतंही समर्थन त्या पद्धतीचं आम्ही करणार नाही परंतु जरंगे पाटील जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा सतरावा दिवस कालचा होता असं मला समजलं त्यांच्यावर काही आरोप सुरू झाले आरोप करणारे आले कुठून आरोप का करीत होते आणि त्याच्यातून ते काही राजकीय माणूस नाहीये अत्यंत सरळ साधा बिगर राजकीय व्यक्तिमत्व ते आहे त्याला त्यांच्यावर ज्याचे आरो आरोप झाले अध्यक्ष देशामध्ये त्या आरोपानंतर त्या आरोपानंतर बोलायला लागले त्या गोष्टीचं मी मी समर्थन करणार आहे चुकीचं जे बोललं गेलं असेल व्यक्तिगत जे बोललं गेलं असेल त्याचं मी समर्थन करणार नाही पण त्या मागची भावना आपण ओळखली पाहिजे की का असं होतं याची भावना ओळखली पाहिजे आणि तुमचाच संवाद होता तुम्हीच एकामेकांशी बोलत होते तुम्हीच काना बोलत होते शेवटी त्यांचं समाधान करणं समाधान करणं ही जबाबदारी सुद्धा आहे त्यांना सुद्धा मोडून काढू हे आंदोलन असं म्हणणं योग्य नाही संवादाना स्पष्ट पाहिजे या मताचं मी आहे चुकीच्या बोलण्याचं समर्थन मी करीत नाही चुकीचं जे बोललं गेलं त्याचं बिलकुल समर्थन मी करत नाही परंतु चाललंय आता आता त्या त्यांचे आरोप होत आहेत जाऊया पुरावणी मागण्यांवर जाऊया नाही नाही आता आता पुरवणी मागण्यांवर